नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. मी देवानंद गवांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. अंगणवाडी भरतीमध्ये आता 2025मध्ये अंगणवाडी भरती चालू झालेली आहे आणि कुठे कुठे आणखीन सुरू आहेच, म्हणजे भरती प्रक्रिया चालू आहे आणि कुठे कुठे भरती प्रक्रियेचे निकालसुद्धा येणे चालू झालेले आहेत. आता अंतिम याद्या किंवा मग जे निवड यादी असते ते सुद्धा झालेली आहे, मेरिट लिस्ट लागलेली आहे किंवा मग ठिकठिकाणी जे आहेत प्रथम यादी, द्वितीय यादी असे येत आहेत. तर आता सेविकाताई व मदतनीसताई यांना डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन करण्यासाठी तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट्स जे आहेत, तुमची निवड झाल्यानंतर तुमची निवड यादी आल्यावर तुमचं नाव आल्यावर तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट्स ओरिजिनल घेऊन जायचे आहेत हे तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तुम्ही या अगोदर अर्ज करताना जे झेरॉक्स लावलेल्या होत्या, जे फोटोकॉपी जोडल्या होत्या अर्जाला, त्यामध्ये काही जे फोटोकॉपी तुमच्याजवळचे जे डॉक्युमेंट्स आहेत त्यामध्ये काही त्रुटी आहे का किंवा मग काही डॉक्युमेंट्स कमी राहिला का, यावरून हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओवरून कळणार आहे. कारण की तुम्ही तिथं ओरिजिनल जे डॉक्युमेंट दिलेले होते झेरॉक्स ते तर दिले होते, पण तुम्हाला एकदम ह्या व्हिडिओ बघून तुम्ही एकदम शुअर होऊन जासाल की नाही आपण व्यवस्थित संपूर्ण जे कागदपत्रे होते ते झेरॉक्स त्यांची आपण जोडलेली होती आणि आपल्याला कोणते कोणते कागदपत्र नेमके घेऊन जायचे आहेत ओरिजिनल ते सुद्धा तुम्हाला आता कळणार आहे. तर बघा, निवड झाल्यावर ही ओरिजिनल कागदपत्र तुम्हाला लागणार आहे, तिथं तुम्हाला न्यावं लागणार आहे व्हेरिफिकेशनसाठी आणि त्यानंतरच तुमची निवड होणार आहे. त्यामध्ये जर एक कागदपत्र किंवा मग एक जरी डॉक्युमेंट्स कमी असला किंवा मध्ये त्यामध्ये काही गडबडी असली तर तुमची नियुक्ती रद्द होऊ शकते, हे तुम्ही समजून घ्या. तर पूर्ण चेक करून घेऊ आपण पूर्ण डॉक्युमेंट्स कोणकोणते लागतात, सर्व काही माहिती जाणून घेणार आहोत. चला तर आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बघा, तुम्ही अर्ज करताना जे डॉक्युमेंट्स जोडले होते त्याचीच लिस्ट इथं आलेली आहे, पण तुम्ही आता एकदा चेक करून घ्या की तुम्ही नेमके हेच कागदपत्र त्याला जोडले आहेत की नाही, किंवा मग आणखीन काही इतर कागदपत्र जोडले गेले आहेत किंवा मग एखादा कागदपत्र राहिलेलं आहे, तुमचं जे डॉक्युमेंट्स आहे ते बाकी आहे किंवा मग काढायचं असलं तर आणखीन काही बाकी राहिलं असेल तर अशा प्रकारचे तुम्ही सर्व काही समजून घ्या. तर बघा, सहपत्र जोडलेल्या प्रमाणपत्रासमोर अशी खूण करावी, म्हणजे हे अर्ज करायच्या वेळेचं होतं. तर सर्वात आधी होतं तुम्हाला काय डॉक्युमेंट लागायचं होतं, पहिला नंबरचा आहे जन्मनोंदणी प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र. आता हे प्रमाणपत्र तुमच्यासाठी आवश्यक आहे. शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र म्हणजे तुमची TC 10वी 12वीची वगैरे. तर जन्मनोंदणी प्रमाणपत्र, ते TC जर नसेल तर जन्मनोंदणी प्रमाणपत्र तुमचे जे हॉस्पिटलमधले असते, जिथं तुमचा जन्म झाला तिथून तुम्हाला ते मिळत असते. त्याचबरोबर दुसरं आहे विवाह नोंदणी प्रमाणपत्र किंवा नावात बदल असल्याचे राजपत्र किंवा हलफनामा, शपथपत्र. तर बघा, विवाह तुमचा विवाहित असाल तुम्ही तर मग तुमच्यासाठी विवाह नोंदणी प्रमाणपत्र लागणार आहे किंवा मग तुमच्या नावात बदल असेल तर मग त्यासाठी जे राजपत्र येत असते ते तुम्हाला द्यायचं असते. त्याच नाम किंवा मग हलफनामा आणि शपथपत्र हे सुद्धा तुम्हाला तिथं द्यायचं असते. तर आता ज्या अविवाहित आहेत त्यांनाच तर याची काही गरज नाही आहे, फक्त नावात जर बदल असेल तर मग तुम्हाला राजपत्र लागणार आहे. तर तिसऱ्या क्रमांकावर आहे जातीचे प्रमाणपत्र. आता जातीचे प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला आवश्यक असते, हे सुद्धा तुम्हाला तपासून घ्या तुम्ही व्यवस्थित काढलेलं आहे की नाही काढलेलं आहे. आणि आता जाती प्रमाणपत्र किंवा मग डोमेसाईल किंवा मग क्रिमी लेअरचे प्रमाणपत्र हे काढण्यासाठी आता कुठलेही शुल्क द्यावं लागणार नाही आहे, कारण की आता सरकारनं ते फ्री केलेलं आहे. या अगोदर तुम्हाला पैसे द्यावे लागत होते, तर आता त्यासाठी कुठलाही शुल्क लागणार नाही, हे गोष्ट आता समजून घ्या. तर बघा, आता चौथ्या क्रमांकावर आहे गुणपत्रक प्रमाणपत्र, इयत्ता 10वी पास व नापासच्या सर्व गुणपत्रिका जोडावे. बघा, गुणपत्रकसुद्धा तुम्हाला जोडावे लागणार आहेत. प्रमाणपत्र, गुणपत्रक जे इयत्ता 10वी पास किंवा नापास या सर्वांची गुणपत्रिका जोडणे आवश्यक आहे. त्याचबरोबर पाचव्या क्रमांकावर आहे गुणपत्रक प्रमाणपत्र, इयत्ता 12वी पास व नापासच्या सर्व गुणपत्रिका जोडणे आवश्यक आहे. तर बघा, 12वीच्या आणि 10वीच्या सुद्धा तुम्हाला इथं जोडावे लागणार आहे, कारण की आता बघा इथं गुणपत्र पदवी BA, BCom, BSc तर ह्याचेसुद्धा प्रमाणपत्र तुम्हाला इथं जोडावे लागणार आहे. त्याचबरोबर सातव्या क्रमांकावर बघा, गुणपत्रक पदव्युत्तर पदवी MA, MCom, MSc व इतरसुद्धा तुम्हाला तुम्ही जर असाल MA वगैरे केलेलं ते सुद्धा कागदपत्र तुम्हाला जोडावे लागणार आहेत. तर गुणपत्रक आहेत, प्रमाणपत्र आहेत, D.Ed B.Ed, तर D.Ed B.Ed असाल तुम्ही तर त्याचेसुद्धा तुम्हाला प्रमाणपत्र जोडणं आवश्यक आहे आणि गुणपत्रकसुद्धा जोडणं आवश्यक आहे. तर बघा, प्रमाणपत्र शासकीय मान्यता संस्थेचे संगणक परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र. तर बघा, आता हे नव्या क्रमांकाचं आहे, ती CIT, MS CIT वगैरे काही केलेलं असेल तुम्ही, म्हणजे संगणक कोर्स काही केलेला असेल त्याचंसुद्धा प्रमाणपत्र तुम्हाला इथं न्यावं लागणार आहे. हे जे प्रमाणपत्र मी सांगत आहे संपूर्ण, आता हे तुम्ही झेरॉक्स लावल्या होत्या अर्ज करायच्या वेळेस, परंतु आता हे तुम्हाला पूर्ण ओरिजिनल न्यायचे आहेत. तुमची निवड प्रक्रिया झाल्यावर, निवड झाली तुमची की मग तुमची जी यादी तिथं लागत असते फायनल मेरिट लिस्ट, त्यामध्ये तुमचं नाव आलं आणि तुमची निवड झाली तर मग तुम्हाला हे संपूर्ण ओरिजिनल कागदपत्र तिथं न्यावे लागणार आहेत व्हेरिफिकेशनसाठी. तर हे सर्व ओरिजिनल न्यायचे आहेत तुम्हाला.
तर बघा, आता स्थानिक रहिवासी स्वयं घोषणापत्रसुद्धा तुम्हाला द्यावं लागणार आहे. डोमिसाईल सर्टिफिकेट जे असते, डोमिसाईल प्रमाणपत्र, हे सुद्धा तुम्हाला ओरिजिनल न्यायचं आहे तिथं. त्याचबरोबर आहे रहिवासी प्रमाणपत्र, ग्रामपंचायत सरपंच, सचिव, पोलीस पाटील यांचं प्रमाणपत्र, यांचं सही शिक्का असलेलं प्रमाणपत्र तुम्हाला न्यावं लागणार आहे रहिवासी प्रमाणपत्रांना. ठीक आहे, ओरिजिनल लागणार आहे. त्याचबरोबर 13व्या नंबरवर आहे लहान कुटुंबाबाबतचे प्रतिज्ञापत्र परिशिष्ट ब. तर बघा, लहान कुटुंबाबाबतचे प्रमाणपत्रसुद्धा तुम्हाला न्यावं लागणार आहे. चौथ्या क्रमांकावर आहे स्थानिक विधवा असल्यास गट विकास अधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र. जर तुम्ही विधवा असाल, कुणी जर उमेदवार विधवा असेल आणि त्याची निवड जर करण्यात आली असेल तर मग त्याला आता गट विकास अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र लागणार आहे विधवा असल्याचं. तर हे सर्टिफिकेट तुम्हाला, त्याचबरोबर मृत्यू प्रमाणपत्र, तुमच्या पतीचे मृत्यू प्रमाणपत्रसुद्धा आवश्यक आहे, ते सुद्धा तुम्हाला ओरिजिनल न्यावं लागणार आहे, हे लक्षात घ्या. त्याचबरोबर शासकीय संस्थेत, शासन अनुदानित संस्थेत राहणारी विधवा अनाथ स्थानिक असल्यास जिल्हा महिला व बालविकास अधिकारी यांचे प्रमाणपत्र. तर बघा, शासकीय अनुदानित संस्थेत राहणाऱ्या असतील कोणी विधवा किंवा अनाथ असेल उमेदवार तर त्याला जिल्हा अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र लागणार आहे, जे महिला व बाल विकास अधिकारी आहेत त्यांचे. 16वं आहे राशन कार्ड आणि 17वं आहे आधार कार्ड, हे दोन्हीसुद्धा तुम्हाला ओरिजिनल तिथं न्यावे लागणार आहे. त्याचबरोबर आहे मतदान ओळखपत्र आणि विद्युत बिल, हे सुद्धा तुम्हाला ओरिजिनल तिथं न्यायचं आहे, तुमचं विद्युत बिल आणि मतदान ओळख कार्ड. तर हे बघा, आता इथं टीप दिलेली आहे. तर हे अर्जासोबत जोडण्यासाठी टीप दिली होती, परंतु आता वरील अर्जात भरलेली माहिती सत्य असून खोटी असल्यास अथवा दिशाभूल करणारी असल्यास त्यासाठी मी व्यक्तिशः जबाबदार राहील. तसेच यापुढे माझी निवड झाली असेल तरी ती निवड रद्द करण्याचे अधिकार नियुक्ती प्राधिकरणास म्हणजेच बाल विकास प्रकल्प अधिकारी यांना राहतील. यात माझी काही हरकत राहणार नाही, याची मला पूर्ण जाणीव आहे. तर अशा प्रकारे तुमच्याकडून सही घेऊन ती एक प्रकारची घोषणा ही इथं केलेली असते. आणि यावरून काय आहे की तुमच्या कागदपत्रांमध्ये थोडीशी काही गडबड असली किंवा मग तुम्ही खोटे कागदपत्र दाखल केले तर मग तुमच्यावर कारवाई होऊ शकते, तुमची नियुक्तीसुद्धा रद्द करता येईल. आजचा अधिकार पूर्ण जे अधिकारी आहेत बालविकास प्रकल्प अधिकारी यांना राहणार आहे असं यामध्ये म्हटलेलं आहे. तर यासाठी तुम्हाला ओरिजिनल डॉक्युमेंट जे आहेत तुमचे खरे आणि सत्य हेच न्यावे लागणार आहेत. आणि एवढे जे मी डॉक्युमेंट सांगितले ते सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स तुम्हाला निवड झाल्यावर तिथं नेऊन व्हेरिफिकेशनसाठी घेऊन जायचे आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.